आदरणीय देवेंद्र भाऊ असतील, आदरणीय आमचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, आदरणीय गिरीश महाजन साहेब असतील आणि आमचे प्रभारी विक्रमदादा पाटील असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उत्तर महाराष्ट्रातला प्रवास चालू केला आहे. याच्यामध्ये आमच्या जिल्ह्याचे जे मंडळ स्तरापर्यंतचे युवा मोर्चे पदाधिकारी आहेत, जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, जिल्ह्याचे महामंत्री असतील, मंडळाचे अध्यक्ष असतील, वॉर्डाचे अध्यक्ष असतील, या सगळ्यांना आम्ही भेटून भविष्यामध्ये युवा मोर्चाने या दोन महिन्यात निवडणुकीमध्ये काय पद्धतीने काम करायचं याचा अजेंडा आम्ही त्यांना देतोय. एक दुसरं, नॉन पॉलिटिकल युवक युवती जे काही आहेत इतर समाजाचे असतील, या सगळ्यांना आम्ही भेटतोय आणि बऱ्यापैकी त्या लोकांना भारतीय जनता पार्टीमध्ये कसे काम करतील यासाठी प्रयत्न करतोय. भविष्यातलं विकसित महाराष्ट्रासाठी काम करण्याच्या युवकांना आम्ही सगळं आवाहन करतो.
तुम्ही दौरे करता साहेब, कसा रिस्पॉन्स?
आम्ही प्रवास करतोय. सगळ्या प्रवासामध्ये आम्हाला सगळे युवा मोर्चे पदाधिकारी खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या जाती जमातीचे जे काही अल्पसंख्याक असतील, अनुसूचित जाती जमातीचे युवक युवती असतील ज्यांना आम्ही भेटतोय, तेही खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स करतात आहे. आजपर्यंत भारतीय जनता पार्टीने जे काही योजना युवक युवतींसाठी राबवल्या त्या खालपर्यंत ज्या काही आम्ही घेऊन चाललो आहे त्याच्यावर युवक युवती आम्हाला चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद देत आहेत.
युवकांसाठी काय योजना राबवल्या आपण? युवकांसाठी काय योजना राबवल्या?
युवतींसाठी आता आपण मोफत शिक्षण चालू केलं आहे. आपण स्किल इंडियातर्फे आपण काय काय त्यांना नवीन उद्योजकांसाठी योजना केलेल्या आहेत. मंगलप्रभात लोढा यांच्या डिपार्टमेंटमधनं आपण औद्योगिक याच्यासाठी त्यांना काही विविध पद्धतीने कसे कर्ज मिळतील त्या पद्धतीने आपण नियोजन केलं आहे. युवक आणि युवतींसाठी बऱ्यापैकी आपण योजना राबवलेल्या आहेत. औद्योजक उद्योजक घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीने या दहा वर्षामध्ये बऱ्या प्रमाणावर युवकांना मदत केलेली आहे. आम्ही एक लाभार्थी मेळा सुद्धा युवकांचा घेतला होता, ज्याच्यामध्ये आठ ते दहा हजार युवकांनी त्यात लाभार्थी जे होते त्यात त्यांनी का आले होते.
नाही, युवकांचा प्रश्न विचारतो की तुम्ही म्हणतात की बेकारी वाढली, बेरोजगारी वाढलेली आहे, तो केंद्रात राज्यात तुमची सत्ता आहे, तुम्ही युवकांचं प्रतिनिधित्व करता, काय नेमकं काय योजना तुमच्याकडे काय आहे?
आता आता विरोधक काही म्हणतील, पण तुम्हाला स्वतःला सत्यता माहिती आहे की युवकांसाठी ज्या पद्धतीने योजना आता आपल्या सरकारने राबवल्या, ज्या पद्धतीने युवकांपर्यंत आपण जे काही औद्योगिक याच्यातनं स्किल इंडियातनं आपण जे काही योजना युवकांपर्यंत दिल्या त्या सगळ्या युवकांना त्याचा फायदा त्यांनी घेतलेला आहे. आता किती मोठ्या प्रमाणावर नवीन उद्योजक आपल्याकडे तयार झालेले आहेत या विषयात.
कुठल्या कुठल्या प्रकारचे फायदे दिले आपण उद्योजकांना? कुठल्या प्रकारचे काय स्कीम स्कीमच्या योजनेच्या माध्यमातून फायदे दिले?
आपण स्किल इंडिया माध्यमातून युवकांना आपण त्यांना कर्ज अवेलेबल करून दिलं. त्याच्यानंतर आपण मध्यंतरी आपण याच्यावर एम एस सी बीतनं आपण त्यांना प्रत्येक ठिकाणावर त्यांच्या फाईल तयार करून एक लाखापासून ते दहा लाखापर्यंतचं त्यांना औद्योगिक लोन करून आपण दिला. त्यांनी ते नवीन नवीन उद्योग त्याच्यातनं त्यांनी चालू केलेले आहेत.
विश्वकर्मा योजनेचे अजून कुठल्याच प्रकारचा लाभ इथं जळगाव जिल्ह्याचा उद्योजकांना मिळाला नाही, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आत्ताशी नोंदणी झालेल्या आहेत, त्यात काही त्रुटी असतील ते चालू होऊन जातील, त्यात काही अडचण येणार नाही.
पण जळगाव जिल्ह्यात अद्यापही कोणाला कोणत्याही उद्योजकाला अजून लोन मिळालं नाही विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून.
असं होणार नाही, नाही मिळालं असेल, काही थोडंफार प्रमाणात राहिलं असेल, थोडी माहिती घेऊन देऊ. असं होत नाही की कधी मिळणार नाही.
हे जळगाव जिल्हा या गोष्टीपासून जळगाव जिल्हा वंचित ठेवला गेला आहे.
काय
इतर जिल्ह्यातून झालेलं आहे, पण जळगावला या गोष्टीतून खूप कमी रिस्पॉन्स मिळाला आहे.
जास्त करून यु युवकांनाच त्या गोष्टीचा फायदा नाही झालेला आहे.
रिस्पॉन्स कमी असेल पण राहणार नाही असं होणार नाही. अच्छा,
या गोष्टीकडे आपण गांभीर्याने लक्ष द्या.
नाही
अलीकडे बेरोजगारीमुळे युवकांचे आत्महत्येचे प्रकार जरा जास्त वाढलेले आहेत.
असं वाटतं दादा, आत्महत्याचे युवकांचे प्रकार बेरोजगारीमुळे वाढलेले नाही आहेत. आज युवकांसाठी भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने आता काम करते, शंभर टक्के ज्या जो रिस्पॉन्स आला पाहिजे अजून भविष्यकाळामध्ये युवकांसाठी चांगल्या पद्धतीने कसं काम करायचं आणि त्यांना अजून कसं काय आपल्याकडनं सरकार म्हणून आपण त्यांना देऊ शकतो, यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू.
नेमकं तुमचा अजेंडा काय? नेमका युवकांसाठी अजेंडा काय
हे.
नेमका काय अजेंडा राहणार युवकांचा?
विधानसभा म्हणून आता
युवकांसाठी?
युवकांसाठी अजेंडा एकच आहे दादा, आपल्याकडे जो सगळ्यात मूळ प्रश्न आहे बेरोजगारी, की युवकांमध्ये एक तर सेल्फ एम्प्लॉयमेंट वाढलं पाहिजे.
यामध्ये कुठे बेरोजगार नाही आहे, कुठे आमचा बेरोजगार.
नाही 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 अजून वाढलं पाहिजे. आता जर समजा शंभर युवकांना नोकऱ्या मिळाल्या असतील तर जर समजा शंभर टक्के रेशो, आता शंभर टक्क्यापैकी ऐंशी टक्के युवकांना जर रोजगार मिळाला असेल तर आपण शंभर टक्क्यापर्यंत घेऊन जायचं आहे. त्याची आपल्याला रेशो वाढवायचा आहे. युवकांना रोजगार आहेत, अजून कशा वेगवेगळ्या पद्धतीने रोजगार असेल, सेल्फ एम्प्लॉयमेंट असेल, त्यांना व्यवसायासाठी काय वेगळ्या पद्धतीने अजून मदत करता येईल, छोट्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर, त्याच्यात आम्ही पुन्हा नियोजन करू.
आता आपण जिल्ह्यात तालुक्यात फिरणार आहेत का? म्हणजे जळगाव जिल्ह्यात जेवढे तालुके तेवढ्या तालुक्यांना भेट देऊन संवाद साधणार आहे.
हो नाही, आमचं उत्तर महाराष्ट्र म्हणून आम्ही सगळ्या जिल्ह्याचा प्रवास केलेला आहे. आता जिल्ह्याचे
कुठं कुठं केला आपण आतापर्यंत जिल्ह्यात उत्तर महाराष्ट्रात?
आता आम्ही नाशिकला जाऊन आलो, धुळ्याला जाऊन आलो, चाळीसगावला जाऊन आलो, आता जळगाव भुसावळला जाऊन आलो, आता जळगाव शहर, जळगाव ग्रामीण असं आम्ही करणार आहे आता.